हर्षवर्धन पाटील यांनी हाती तुतारी घेतलेली आहे आणि यावेळेस त्यांनी जाहीर भाषण केलं. त्यावेळेस आम्ही चांगलं घर पाहूनच मुली देतो असं म्हणत हर्षवर्धन पाटील यांच्या स्वप्नाची पवारांनी हवाच काढली. बारामतीचा जावई होण्याचं पाटलांचं स्वप्न होतं.
आता सुप्रियाताई, तुमची जास्त जबाबदारी आहे, कारण मी तुमच्या बारामतीचा जावई आहे स्वतः. आणि मी सुद्धा काय येडा माणूस नाही, मी 32 वर्षापूर्वी ठरलं होतं बारामतीचा जावई व्हायचं सांगतो.
काही लोक मला विचारत होते की कसं होणार, काय होणार. म्हणजे काही काळजी करू नका, जावई कुणाचा आहे, उगाच कुठल्या पोरी आम्ही देत नसतो, आम्ही चांगलं घर बघूनच मुलींना देत असतो. आणि त्यामुळे घर आम्हाला चांगलं मिळालं आहे. संसार नीट तसा चालला तसा महाराष्ट्राचा सुद्धा संसार नीट करण्याची ताकद असलेला असा हा जावई आहे. हा बारामतीकरांनी केव्हा पाहिला होता?